नमस्कार, Neelam's Kitchenमध्ये आज आपण मस्त साध्या सोप्या पद्धतीने gavarichi rassa Bhaji कशी बनवायची ते पाहतोय. अतिशय रुचकर अशी ही gavarichi Bhaji तयार होते. रेसिपीला सुरुवात करूया. गवारी घेताना कधी अशी लहान आकाराची आणि वरून ज्याला काटे असतात ना तशी गवारी घ्यायची. ही चवीला खूप छान असते. ही देशी गवारी असते आणि गवारी शक्यतो कोवळी घ्यायची. गवारी निवडताना कधीही कट करायची नाही, तर देठाकडचा आणि काट्याकडचा भाग मोडून घ्यायचा. गवारीमधून मोडून जर शीर निघाली तर शीर काढून घ्यायची, म्हणजे गवारी खाताना करकर लागत नाही आणि ती व्यवस्थित अशी शिजली जाते. वरून चपटी आणि गुळगुळीत जी गवारी असते, थोडीशी आकाराने मोठी असते, ती गवारी घ्यायची नसते. ती पुणेरी गवारी एवढी चवीला खास लागत नाही. तर याप्रमाणेच आपण ही देशी गवारी घ्यायची आणि शक्यतो गवारी घेताना कोवळी घ्यायची, म्हणजे त्याचा चव खूप छान लागते. आणि दोन तीन पाण्यानी गवारी चांगली धुवून घ्यायची. आता गॅसवर इथं मी एक तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावर ही धुतलेली गवारी घालायची, थोडंसं तेल घालायचं आणि तेलावर दोन तीन मिनटं गवारीला चांगले डाग उठेपर्यंत गवारी चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची. गवारी चांगली भाजून झाली की बाजूला ठेवूयात आणि गवारीला फोडणी घालूयात. तर कढईमध्ये तेल गरम करून मोहरी आणि जिरेची फोडणी केली. यावर बारीक चिरलेला कांदा घातला आणि कांदा आपल्याला हलका सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप असा लालसर कांदा नाही करायचा. कांदा चांगला परतून झाला. इथं मी थोडंसं खोबरं, लसूण, जिरं आणि कोथिंबीर याचं एक वाटण तयार करून घेतलेलं आहे, ते घातलं आणि हे वाटणसुद्धा या कांद्याबरोबर एक दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटणसुद्धा चांगलं परतून झालं. आता इथं मी हा घरगुती कांदा लसूण मसाला घालणार आहे चवीनुसार. हा मी घरी तयार केलेला आहे आणि याची recipe मी नुकतीच अपलोड केलेली आहे. त्याची लिंक खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि आय बटनवर दिलेली आहे, जाऊन नक्की चेक करा. खूप रंग छान येतो आणि एवढा एकच मसाला घातला तर बाकी कोणतेही मसाले घालायची आवश्यकता वाटत नाही. मसाले चांगले परतून झाल्यानंतर कट केलेले टोमॅटो घातलं. टोमॅटो थोडा वेळ मिक्स करून घेतलं. टोमॅटो चांगलं मऊ व्हावं त्यासाठी यामध्ये मीठ घातलं आणि मीठ घालून थोडा वेळ टोमॅटो आणि मसाले चांगले परतून घेतले. आता याच्यावर थोडंसं पाणी घालायचं आणि एकदा हे सर्व मसाले चांगले मिक्स करायचे. याच्यावर झाकण ठेवायचं आणि मसाले चांगले सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे. एक दोन तीन मिनटं मंद गॅसवर मसाले चांगले शिजले गेले, टोमॅटो चांगले सॉफ्ट झाले. याला एकदा चांगलं मिक्स करून घेऊयात. यावर भाजून घेतलेली गवारी घालायची आणि मसाल्यांबरोबर कमी गॅसवरच एकाद मिनटं चांगली मिक्स करून घ्यायची. गवारी आणि मसाले चांगले मिक्स झाल्यानंतर गॅस कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवर झाकण ठेवून एक दोन मिनटाची याला वाफ काढून घ्यायची, म्हणजे गवारीमध्ये सर्व फ्लेवर उतरले जातील. दोन तीन मिनटं मी गवारीला वाफवून घेतलं. मसाले आणि गवारी चांगली एकजीव झालेली आहे. छान असा सुगंधसुद्धा यापासून आत्ता खरं तर घरभर दरवळायला लागलेला आहे. आता यामध्ये काय करायचं, गरम पाणी घालायचं. कधीही ग्रेव्हीवाली जेव्हा आपण भाजी बनवतो ना तेव्हा खरं तर गरम पाणी घातलं ना पटकन ग्रेव्हीला कलर खूप छान येतो. तर पाहू शकते भाजीला खूप छान रंग आलेला आहे. आता याच्यावर अर्धवट झाकण ठेवायचं आणि चार पाच मिनटं गवारी शिजवून घ्यायची. गवारी शिजायला खूप वेळ लागत नाही. गवारी मी चार ते पाच मिनटं चांगली शिजवून घेतलेली आहे. खूप छान रंग आलेला आहे ग्रेव्हीला, पाहू शकताय अतिशय मस्त चमचमीत गवारी दिसायला लागलेली आहे. आता एक दीड चमचा यावर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. एकदा हे सर्व एकजीव करून घ्यायचं आणि आता फक्त मंद गॅसवर एक दोन मिनटं शेंगदाण्याचं कूट वगैरे शिजवून घ्यायचं. दोन मिनटं भाजी शिजवून घेतली, गॅस बंद करून घेतलेला आहे आणि पाहू शकताय खूप छान मस्त अशी आपली चमचमीत gavarichi rassa Bhaji तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची recipe? आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.